स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय विज्ञान, पाठ सहावा, भौतिक राशीचे मापन. प्रश्न पहिला, पुढील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे भरते. उत्तर, एखाद्या वस्तूवर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला त्या वस्तूचे वजन म्हणतात. एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आपल्या केंद्राच्या दिशेने आकर्षित करते त्याला त्या वस्तूचे पृथ्वीवरील वजन म्हणतात. एखाद्या ग्रहावरील गुरुत्वाकर्षण निरनिराळे असते, त्यामुळे एकाच वस्तूचे निरनिराळ्या ग्रहावर वेगवेगळे वजन भरते. आ. दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, 1. कोणतेही मापन करताना योग्य साधने वापरावीत. 2. या साधनांचा योग्य पद्धतीने वापर करावा. 3. आपण घेत असलेल्या वस्तू प्रमाणित मापाने योग्यरित्या मोजल्या आहेत की नाहीत याची शहानिशा करावी. 4. दुकानदार, भाजीवाले इत्यादी कोणता तराजू वापरतात? तराजू आणि त्यांचा काटा स्थिर आहे की नाही? तराजूच्या पारड्याची खालची बाजू कशी आहे? या सर्व बाबी प्रत्येक खरेदीच्या वेळी तपासून पाहिल्या पाहिजेत. ई. वस्तुमान व वजन यामध्ये काय फरक आहे? ए. वस्तुमान, वजन. वस्तुमान 1. पदार्थातील द्रव्य संचालन वस्तुमान म्हणतात. वजन, वजनावर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला त्या वस्तूचे वजन असे म्हणतात. 2. वस्तुमान ही अदिश राशी आहे, वजन ही सदिश राशी आहे. 3. वस्तुमान सर्व परिस्थितीत तेवढेच असते. वजन निरनिराळ्या परिस्थितीत आणि निरनिराळ्या स्थळी वेगळे असते. प्रश्न दुसरा, सांगा लावू मी कोणाशी जोडी? अ गट, ब गट. अ गटामध्ये वेग, क्षेत्रफळ, आकारमान, वस्तुमान, घनता. ब गटामध्ये litre, kilogram, metre per second, kilogram घनमीटर, चौरस मीटर. उत्तर, वेग मीटर पर सेकंद, क्षेत्रफळ चौरस मीटर, आकारमान लिटर, वस्तुमान किलोग्रॅम, घनता किलोग्रॅम पर घनमीटर. प्रश्न तिसरा, उदाहरणासहित स्पष्ट करा. अ. अदिश राशी. अदिश राशी केवळ परिमाणाच्या साहाय्याने पूर्ण व्यक्त करता येते. उदाहरणार्थ लांबी, वस्तुमान, क्षेत्रफळ, तापमान, घनता, कालावधी, कार्य इत्यादी राशी व्यक्त करण्यासाठी केवळ परिमाणाचा म्हणजे मूल्य व एककाचा वापर होतो. आ. सदिश राशी. सदिश राशी या परिमाण व दिशा यांच्या साहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येतात. विस्थापन व वेग या सदिश राशी आहेत. उदाहरणार्थ आकाशात दक्षिणेकडे 500 किलोमीटर प्रति तास वेगाने चाललेले विमान व आकाशात पूर्वेकडे 500 किलोमीटर प्रति तास वेगाने चाललेले विमान यात फरक आहे. येथे चाल समान आहे परंतु गतीची दिशा वेगळी आहे. प्रश्न चौथा, मापनात आढळणाऱ्या त्रुटी उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट करा. उत्तर, मापनात आढळणाऱ्या महत्त्वाच्या त्रुटी म्हणजे अ. योग्य साधनांचा वापर न करणे. 1. काही वेळा भाजीवाले किंवा दुकानदार प्रमाणित वजने वापरत नाहीत, त्यामुळे ते करीत असलेल्या वजनात फेरफार होते. 2. पेट्रोल किंवा डिझेल विकत घेताना इंडिकेटरवर योग्य पद्धतीने लक्ष दिले जात नाही. ब. साधनांचा योग्य पद्धतीने वापर न करणे. 1. दैनंदिन जीवनात मापन करण्याची साधने म्हणजे तराजू, ताणकाटा, फूटपट्टी, दूध मापनाची मापे इत्यादींचा वापर योग्य पद्धतीने केला जात नाही. 2. मापन करताना तराजूचा काटा फेरफार करून वापरला जातो. 3. ताग्यातून कापड मापताना त्याचे योग्य मापन केले जात नाही.
प्रश्न पाचवा, कारणे लिहा. 1. शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. उत्तर, प्रत्येक व्यक्तीच्या शरीराच्या भागांची मापे निरनिराळी असतात. त्यात काही प्रमाणीकरण नसते. त्यामुळे शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. 2. ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते. सतत वापराने वजन व मापे प्रमाणित न राहण्याची शक्यता असते. त्यामुळे मापनाच्या वेळी ग्राहकांची फसवणूक होऊ नये म्हणून वेळोवेळी वजन आणि मापे यांची तपासणी करणे जरुरीचे आहे. प्रश्न सहावा, अचूक मापनाची आवश्यकता व त्यासाठी वापरायची साधने कोणती ते स्पष्ट करा. अचूक मापनाची आवश्यकता पुढील बाबींवर अवलंबून असते. 1. दैनंदिन व्यवहारात तसेच शास्त्रीय संशोधनात कुठल्याही वस्तूचे मापन अचूक असले पाहिजे, अन्यथा त्याचे दूरगामी अनिष्ट परिणाम होऊ शकतात. 2. शरीराचे अचूक तापमान बघण्यासाठी तापमापक देखील आता डिजिटल पद्धतीने झाले आहे. 3. मापन करावयाच्या वस्तू मौल्यवान, विशेष महत्त्वाच्या असतील तर त्यांचे मोजमाप नेहमीच अधिक काटेकोरपणे केले पाहिजे. उदाहरणार्थ सोने, चांदी इत्यादींच्या वस्तुमानाचे मापन करताना ही दक्षता घेतली पाहिजे. 4. योग्य त्या साधनांचा वापर मापनासाठी केला पाहिजे. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे अंतर, वस्तुमान, काळ, तापमान इत्यादी राशींची सूक्ष्म मापेही अचूकपणे करणारी साधने आता उपलब्ध आहेत.